आई वडील रात्रंदिवस मेहनत करून आपल्या मुलामुलींना शिकवतात, त्यांना नोकऱ्या लावून देतात, पण हीच मुलं नोकऱ्यांसाठी शहरामध्ये जातात. काही मुलं अत्यंत प्रामाणिकपणे काम करतात, कष्ट करतात आणि स्वतःचं आयुष्य, स्वतःचं भविष्य घडवतात. पण काही मुलं आपलं आयुष्य चुकीचा निर्णय घेऊन चुकीच्या पद्धतीनं वागून स्वतःचं जीवन स्वतः उद्ध्वस्त करून घेतात. आणि अशाच पद्धतीची एक हैराण करणारी हत्या आज आपण बघणार आहोत. आता ही घटना जी आहे ती आहे तीन मित्रांची. ही गोष्ट आहे तीन मित्रांची, एकाच कंपनीमध्ये काम करणाऱ्या या तीन मित्रांची, त्यांच्या बरबादीची. याच्यामधील एक आहे निकेत कुणाल विजयकुमार सिंग किंवा निकेतन सिंग. याचं वय साधारण अठ्ठावीसच्या आसपासचं आहे आणि वाकड म्हणजे पिंपरी चिंचवड या ठिकाणचं, म्हणजे पुण्यामधलं पिंपरी चिंचवड या ठिकाणचं वाकड, त्या ठिकाणचे भुजबळ वस्ती हा जो भाग आहे तर त्या भागामध्ये हा राहणार आहे. आता याचा दुसरा मित्र आहे, त्याचं नाव आहे लोकेश किशोर सिंग. याचं वय साधारण अठ्ठावीसच्या आसपासचं आहे. आता तो सुद्धा वाकड या ठिकाणचं दत्त मंदिर भाग जो आहे किंवा दत्त मंदिर रोड जो आहे त्या भागामध्ये तो राहतो आहे. आता हा मूळचा राजस्थानचा आहे आणि आता यांच्याबरोबर ती अजून एक तरुणी आहे, तर तिचं नाव उपलब्ध नाही आहे, पण आपण तिचं नाव चंचल असं ठेवूया. तर निकेत, लोकेंद्र आणि चंचल हे एकाच कंपनीमध्ये hinjavadi भागामध्ये काम करणारे तरुण होते. साधारणपणे समवयाचे सगळे होते. आता लोकेंद्र आणि चंचल यांच्यामध्ये बहीण भावाचं नातं, बहीण भावाचं नातं म्हणजे मानलेली बहीण आणि हा मानलेला भाऊ होता, म्हणजे अशा पद्धतीचं ते भावा बहीण भावाचं नातं होतं. तर आता हे सगळे एक मित्र होते. त्यानंतर बाहेरच्या ठिकाणावरून या ठिकाणी आले होते, चार पैसे मिळवण्यासाठी आले होते, कामधंदा करण्यासाठी आले होते, चांगल्या पद्धतीची त्यांची नोकरी होती. आणि सध्या निकेतन आणि चंचल हे दोघं एकाच कंपनीमध्ये काम करत होते. तारीख होती तीन एप्रिल दोन हजार चोवीस. आता या दिवशी एक पार्टी होती आणि या पार्टीला म्हणजे आता त्या लोकांची पार्टी म्हणजे दारू पिणं, मौज मजा मस्ती करणं अशा पद्धतीची ती पार्टी होती. आता या पार्टीमध्ये निकेतन आणि चंचल हे दोघं एकत्र आले होते आणि दोघांनी त्या पार्टीमध्ये जरा जास्तच मद्यपान केलं होतं, म्हणजे दारू घेतलेली होती आणि दोघंही टिंग झाले होते, दोघंही फुल झाले होते आणि ती मुलगीसुद्धा प्रचंड नशेमध्ये होती. आता हे दोघंही नशेमध्येच होते आणि यावेळेस मग त्या मुलीनं त्या निकेतला सांगितलं की मला दारू जास्त झाली आणि मला आता तू माझ्या फ्लॅटवरती सोडून दे. आता हा सुद्धा झिंगलेला होता, ती सुद्धा झिंगलेली होती आणि या दारूच्या नशेमध्ये निकेतन जो आहे, निकेत किंवा निकेतन हा त्या तरुणीला स्वतःच्या फ्लॅटवरती घेऊन गेला. आता यानंतर याच अवस्थेमध्ये, या झिंगलेल्या अवस्थेमध्ये यांच्यामध्ये जवळीक निर्माण झाली, शारीरिक संबंध निर्माण झाले. आता दुसऱ्या दिवशी ती तरुणी शुद्धीवरती आली. आता यावेळेस रात्री काय झालं हे तिला समजलं. याच्यानंतर मग या दोघांच्यामध्ये पुन्हा वाद झाला, पुन्हा भांडण झालं आणि ती तरुणी त्या ठिकाणावरून तिच्या फ्लॅटवरती निघून गेली.
पण रात्री जे घडलं त्याचा मोठा धक्का त्या तरुणीला बसलेला होता. आता काय करायचं? तर त्या तरुणीनं या संबंधीची माहिती तिचा मानलेला भाऊ लोकेंद्र जो आहे त्याला ती दिलेली आहे. आता हे ऐकून त्या लोकेंद्रला त्या निकेतनचा राग आलेला आहे आणि त्या रागाच्या भरामध्ये त्यानं आपल्या मानलेल्या बहिणीला बरोबरती घेतलं आणि हे दोघंही त्या निकेतनच्या फ्लॅटवरती गेलेले आहेत. आता त्यावेळेस म्हणजे पार्किंगमध्ये गेले आणि त्या तरुणी जी आहे तिला पार्किंगमध्ये थांबवलं आणि लोकेंद्र जो आहे तो शर्टामध्ये वीट लपवून आतमध्ये वरती त्या फ्लॅटमध्ये गेला आहे. आता फ्लॅटमध्ये त्या दोघांच्यामध्ये जबरदस्त भांडण झालं, जोरदार भांडण झालं, मारामारी झाली, हाणामारी सुरू झाली आणि या भांडणामध्ये या लोकेंद्रनं निकेतनच्या डोक्यामध्ये विटेनं मारहाण केलेली आहे, डोक्यामध्ये वीट घातली, त्याचबरोबर ती त्याचं डोकं जमिनीवरती भिंतीवरती आदळलेलं आहे आणि त्यानंतर हा लोकेंद्र तिथून निघून गेला. आता इकडं हा निकेतन जो आहे तो गंभीर जखमी झालेला होता. कसाबसा तो जवळच्या खाजगी रुग्णालयामध्ये गेला, त्या ठिकाणी त्याच्यावरती उपचार झाले आणि नंतर तो घरी आला. आता हा घरी आला, आता तो जो फ्लॅट ज्या फ्लॅटवरती राहत होता त्याच फ्लॅटमध्ये दु त्याचा दुसरा एक मित्र होता आणि तो मित्र मास्टर बेडरूममध्ये राहत होता. म्हणजे एकाच रूममध्ये वेगवेगळ्या म्हणजे एकाच फ्लॅटमध्ये वेगवेगळे रूम होते, त्याच्यामधल्या एका रूममध्ये हा, दुसऱ्या रूममध्ये दुसरा मित्र होता. आता निकेतन त्या रूमवरती गेलेला आहे, पण तो टेन्शनमध्ये होता, कारण त्यानं त्या तरुणीबरोबर ती दारूच्या नशेमध्ये शारीरिक संबंध ठेवले होते आणि आता ती मैत्रीण जी आहे ती आपल्यावरती बलात्काराचा गुन्हा दाखल करेल आणि एकदा का तिने आरोप केला की सगळी यंत्रणा आपल्या पाठीमागं लागेल, आपली बदनामी होईल, आता काय करायचं याची त्याला भीती वाटायला लागली होती आणि मग त्यानं गळफास घेण्याचा निर्णय घेतला आणि त्यानं गळफास घेतला. आता दुसरा दिवस उजाडला. दुसऱ्या दिवशी सकाळी त्या निकेतचा मित्र जो आहे तो मित्र जेव्हा त्याच्या रूममधून ह्याच्या रूममध्ये आला त्यावेळेस त्यानं हे सगळं बघितलं, गळफास घेतल्याचं पाहिलं आणि मग त्यानं तात्काळ त्या मित्राला जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल केलं, पण तोपर्यंत त्याचा मृत्यू झालेला होता. आता हे hinjavadi पोलिसांना कळवण्यात आलेलं आहे. आता ही सरळ सरळ केस होती. एक तरुण बलात्काराच्या आरोपाच्या भीतीनं स्वतःचं जीवन संपवतो, गळफास घेतो आणि आत्महत्या करतो, अशा पद्धतीची ही गोष्ट समोर येत होती. तशा पद्धतीनं आता नोंद पोलिसांनी केलेली आहे, पंचनामा झालेला आहे, बॉडी पोस्टमार्टमला पाठवलेली आहे. पण नंतर मात्र या प्रकरणामध्ये ट्विस्ट आला होता. या निकेतननं म्हणजे ह्याला जी मारहाण झाली होती त्याच्या मारहाणीमुळे त्याच्या डोक्याला जी इजा झाली होती त्याच्यामुळे त्याचा मृत्यू झालेला होता. म्हणजे ही आत्महत्या नाही तर हत्या होती. आता याच्या डोक्यामध्ये कुणी जखम केली होती आणि याला मारहाण कुणी केली होती, आता याचा तपास सुरू झालेला होता. तपासाची चक्र गरागरा गरागरा फिरायला लागली होती. आता पोलीस लोकेंद्र किशोर सिंग याच्यापर्यंत पोहोचले. म्हणजे मी मिच्या मित्राच्या चौकशी केली, त्याच्यानंतर मग माहिती घेतली, कोणाच्या संपर्कात होता, काय घडलं होतं, काय सगळं माहिती मित्रांकडून घेतली किंवा बाकीच्या गोष्टी किंवा तांत्रिक तपास, या सगळ्यांमधून पोलीस आता लोकेंद्र किशोर सिंग म्हणजे लोकेंद्र याच्यापर्यंत पोहोचले, त्याला ताब्यात घेतलं. अशा पद्धतीनं आता हा अटक झाला. एक मित्र त्याची हत्या झाली, दुसरा मित्र हा जेलमध्ये गेला. म्हणजे या दोघांचेही परिवार उद्ध्वस्त झाले, बरबाद झाले. अशा पद्धतीची घटना समोर आली होती. आता या घटनेचा अजूनही तपास चालला आहे, कदाचित नवीन माहिती, वेगळी माहितीसुद्धा समोर येऊ शकते. आत्तापर्यंत जे समोर आलं ते मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता या तरुणांना अठ्ठावीस वर्षापर्यंत त्यांच्या आईवडिलांनी सांभाळलं होतं, त्यांचं शिक्षण पूर्ण केलेलं होतं, त्यांच्या करिअरसाठी मदत केलेली होती. आणि आता त्यांना वाटतच ना आपली मुलं आता अठ्ठावीस वर्षाची आहेत, पंचवीस तीस वर्षाची आहेत, तर आता मुलं त्यांचं करिअर होईल, त्यांचं लग्न होईल, त्यांचं आयुष्य सुधरेल, ते पुढं म्हणजे चांगलं काहीतरी एक जीवन जगतील अशा पद्धतीनं. पण त्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण झालं का? त्या आईवडिलांना काय मिळालं? म्हणजे त्यांनी काय स्वप्न पाहिलं आणि त्यांना काय पाहायला लागलं, याचा आत्ताच्या तरुण पिढीनं विचार केला पाहिजे. आता वरची जी आत्ता जी घटना जी आपण बघितली आहे त्याच्यामध्ये अजून काही गोष्टी समोर येतात. म्हणजे मुलं किंवा मुली जे आहेत ते नको तितके दारू पिणं, त्याच्यानंतर एकतर बळजबरी करणं किंवा शारीरिक संबंध, अनैतिक शारीरिक संबंध ठेवणं, त्याचबरोबर ते हिंसाचार करणं, मारहाण करणं, या सगळ्याची परिणिती काय झाली बघा, दोन दोन परिवार उद्ध्वस्त झालेले आहेत. अशा घटना ज्या आहेत त्या घटना आपल्याला बरंच काही शिकवून जातात. आपण काय केलं पाहिजे आणि काय करायला नको हे सुद्धा या घटना सांगून जातात. आता याबद्दल समजा तुम्ही या भागातील असाल, तुम्हाला जर माहिती असेल काही तर ते सुद्धा कमेंट करा. आता या प्रकरणामधून आपण धडा काय घ्यायचा? दुसऱ्याच्या मदतीला अवश्य जायचं, आड अडचणीला एकमेकांना मदत करायची, पण कुणाच्या तरी सांगण्यावरून कुणाला तरी मारणं, कुणाच्या तरी सांगण्यावरून कायदा हातात घेणं, हिंसाचार करणं अशा गोष्टी स्वप्नातही करायच्या नाहीत. आणि कुणी करायला सांगितलं तर तिथून बाजूला जायचं, त्या गोष्टी करायच्या नाहीत. कुणाला राग आला हा जवळचा आणि हे ते तसं केलं तर तुम्ही स्वतःचं आयुष्य बरबाद करून घ्याल. दुसरी गोष्ट, तरुणांनी मौज मजा करावी, पार्टी करावी. आपल्याकडे एक म्हण आहे बघा, हसा खेळा पण शिस्त पाळा. म्हणजे मौज मजा करावी, पार्टी करावी, त्याबद्दल दुमत नाही. ज्याचा त्याचा तर जो तो खर्च करतोय आपण त्याला काय सांगणार ना की तो असं करू नको आणि तसं करू नको. फक्त एक सांगू शकतो आपण की बाबांनो, तुम्ही हसा खेळा, मजा करा, पार्टी करा, पण आपलं करिअर उद्ध्वस्त होईल अशा पद्धतीची किंवा आपल्या आईवडिलांची बदनामी होईल किंवा आपल्या आईवडिलांना त्रास होईल अशा पद्धतीची कोणतीही कृती करू नका. आनंदाने आनंद वाढला पाहिजे, पण ज्या आनंदामुळे दुःख निर्माण होतं, भीती निर्माण होते, तो आनंद हा आनंद असू शकत नाही, तो शाप असतो. हेही आमच्या तरुणांनी लक्षात ठेवलं पाहिजे. याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.